ती ग हात दाखवीत आलं.
कुठं जाणार इथे तर बाबा
चप्पल घालून.
काय चेपल का माझा का गोमुख असतोय का ग?
नसतं या.
काय होईल?
ना ना, मला बी पटत नाही गड्या तुमचं तुमच्या बारक्या लेकाचं.
नाही बा, मला मला नाही होत. माझा चेपल.
आई बी तसंच करते आता.
जगा ये.
पार त्या देवा टाकतो चपला घेऊन घेऊन जाते.
अगं काल
ह्यांना कोणत्या गोष्टीचं हित नाही.
अहो, दारातलं खेट दारात असतंय दाना का घरात असतंय हो?
ते पकड आपलं पकडा.
अगं पाय माझ्या गार पडतील ग बारकं.
तसं सॉक्स घाला.
ए, काय रे?
तो का नुसतं.
नुनीला हात लावायला.
हा, आपली बहीण आहे, माऊ केलंय तिला. माऊ तुझ्या माईची तर लय कुठे होईल बघ.
अशी दी का अशी दी बहीण.
तुला करपली की डाळ?
डाळ करपली जानू. पाणी किती टाकलं?
अरे आली बघ बाबा, आली बघ.
बरं पळ.
धुळा झाली.
हा तिकडे तळ्याकडे पडेल, तळ्याकडे पडेल बघ उद्या उद्या.
शिटी झालीच नाही वाटत.
अगं इकडे आला तळ्याकडे.
शिट्टी नाही वाजली आज.
लागलीच नाही शिटी. कशी वाजल? कामच लागले तेवढे ध्यान आलं तुम्हाला.
हा हा
बाबे थांब, बाबे थांब, बाबे थांब.
हा ये इकडं आता.
पोळल वय आता.
तिकडून ये आता. ती लाकूड आली का? ती लाकूड आली का?
चल भाऊ.
तर आठ कळत इकडे कर. हा, तसं, चल. हा.
इकडे आणते डाळ. सगळ्या डाळीचा धुरळा झाला.
काय होती का?
खाता चटणी येईल बघ.
करपली.
चावत नाही पण,
आर तुझ्या अंगावर येईल बघ.
सगळी.
चावत नाही बाबा, ती खेळती त्या.
होय, नाही वरची करपली.
बघू इकडं आण. कोणतं तर काम करायला लावलं तर कब्बर हल्ला.
चल.
चहा करायना, डाळ करायना. बघा हे कुकर, कुकरच लावला नाही इथं.
वळण माईच.
बाबेला चावू नको हा. चावू नको हा बाबेला.
काय करायचं आता ह्या डाळीला?
चल. हात सोड.
काय करायचं पाणी टाकून आता?
डबल शिजवायची.
कशाला? करपट ढण लागाय का?
चुलीत लाकूड काढून हानकी असं खन खन.
हा ना, एका एकाचा सापट खायला डाळ राशीला माझ्या तसाच. बापाच्या एकीकडून, लेकराच्या एकीकडून हल्ला कबर चहा करता येईना, कबर काय करता येईना. काय करायचं या डाळीला आता? हाय का हे बघा.
इकडे गेली, इकडे गेली बघ.
जा कुकरात घासून. आंघोळीला दरवळते पाट काम करायला लावले की असले आहेत येड्यावनी.
गणपती.
सगळी धुरळा झाली, काय राहिले इथं? तिला कुकरच लावता आला नाही अजून. तरी म्हणले फुसफुस का होईना की मधल्यामध्ये शिजती. इतक्या वेळ लागत असतंय का म्हणलं डाळ शिजायला? सहा भाकरी करूस तर दोन शिट्या शिजती.
घरात आता वाटतं हो तिकडे.
जाय कुकरात घासून डाळ टाकून. पळ उठ. पांढऱ्या शिपटात कुकर करू तुला सांगायला नाही लय मारीन धरून आता.
काय का नाही रिकामा कवर झाले आता राडा. मग माणसाला जायचं राहणार नाही तर आता चटणी न्यावी लागून सोबत मला बी. तुम्ही बी खायचे, तुम्ही काय घरच्या माणसावर खाताल करून, तुम्हाला येते करून बी खायला.
वरले वरले काय किती तुझ्या पुरते निघाले ते ह्यांची खात्यात काय
कशाचं करपट ते खाऊ वाटते का त्यांना? कामच लक्षात बसना झाले तर एकदा काम सांगितलेलं तर कुणाला ध्यानात बसना झालं, 3-4 वेळेस आरडावं लागायला या.
गाण्याला तर सांगितलेलं काय कळच नाही गाण्याला.
त्यांना बघ ना बरं, चहा करून दे की मग एक पावा खात बुडून.
हा
तेवढंच येड आहे सकाळ सकाळ उठलं की
एवढंच आहे खायचं खायचं शेळ आहे पैसे.
कठीण पे मागायची एखाद दुसरी
ए
माणसाला रानात जायच्या टायमिंगला गडबड असते ना, आगाव धंदे उत्पत काहीतरी सुरूच आहे तर अशी.
काय लावलं सध्या मला?
वाळू घातलेला लागला असेल. तुम्ही बॅ सरपणाला जा लाटकं करीत बसू नका घरी. गाडी चांगली नाही, फलानच व्हायला, बिस्तानच व्हायला, मला दिल्लीला जायचंय, मला कलकत्त्याला जायचंय, मला राजधानीला जायचंय करीत बसू नका. सरपण नाही चुलीला, गॅस संपलाय व्हायला. तुम्हाला तर कोण्याच गोष्टीचा घोर नाही. तुम्हाला तर वाटतंय अजून माझं लग्न बी झालं नाही, मला बायको लेकर मी एकटा आलादी आहे. कोण्याच गोष्टीनं तुम्हाला तर 15 वर्ष लागायला. तुम्ही तर काय, तुम्हाला तर वाटतंय मलाच कुणी करून घेतलंय का काय की, तुम्ही तर तुम्हाला तर वाटतच नाही मी बायको बिकू केली करून घेतली म्हणून.
नेमकं तुला आता काय बोल, आता मला हेच कळा नाही गेलं.
तुम्हाला काल फोन केलता का नाही?
आता ह्या गाडीला आणता येते का सरपंच मग?
तुम्हाला म्हणलं होतं कोणाच तरी त्यावर घेऊन या म्हणलं. किती आहे इथं तर होतं, पण ती डोक्यावर वजा आणायचं. आता मोठे लाकडं आज काढून ठेवले, आता माझ्या बरोबर चला मला गाडीवर घेऊन बाया मागून चला तू सर आपण ती काढून तुमच्याजवळ बांधून देते. एक कुऱ्हाड घ्या छोटी, 2-4 लाकडं आणून निबर आणा, संध्याकाळी मला बी एक भारा करून ठेवा, तुम्हाला एक करून घेऊन ये. मला सरपण काढा येत नाही, माझ्या बापजांनी मी कधी बी सरपण काढलं नाही. बाया मला लागल्या काल हसायला.
हा
तर आज खेळ वाटायला कर.
सरपणाची कधीच माहिती नाही आपल्याला काढण्याची, कसं काढते ती. ते आज काढून नेऊन ठेवा पुन्हा घेऊन.
नुसतं आहे तर खाय येते का मग?
आई तर एवढं खाल्लेलं नव्हतं, पण सरपण कधी काढलेलं नव्हतं. सरपणच नाही काढायचं फक्त, आणि ऊस तोडा येत नव्हता, ते काल बघितलं. आता उचल घेऊन
आता
घ्यायची का उचल मग?
हॅलो.
घ्या की, तुम्हाला लय
मी करतो.
2 लाख किती आहे?
काम होतंय धमधमा.
काढा लाव, काढा लाव.
हा
माझं काय आहे व, मी कुठे बी करते काम, माझं काय नका तुम्ही माझी बाराबरी करू, पण तुमचं बघा, तुमचं बघा, तुम्हाला होतंय का नाही तुम्हाला मला सांगू नका.
काय नाही आता आंघोळ करायला लागलोय. बाबासाहेब गेले का? बाबासाहेब कुठे गेले बाबा?
तू लावतो धर, माय लावते तुझी लाव.
बस खाली, खाली बस.
अयो.
माना व इकडं बी करू देणार, इकडं करू देणार, हात बी वरी जाऊ देणार.
काय काय केलं काल?
उड्या मारल्या रानात जाऊन, काय करू, कामच नव्हतं.
बियाणं कुठून आणलं होतं?
शिराड होऊन.
कशी चालली स्वारी?
सटवा भाऊ होते वरे. ऊस तर तोडायची माहिती नव्हती, तोडला ऊस. बाया म्हणल्या मोळ्या बांध, मी म्हणलं मला येत नाही तर मी ऊस तोडते म्हणलं, ऊस तोडते म्हणलं, म्हणल्या तोड,
मी आणलं. आता 10 2 रुपये द्या.
ऊस तोडते म्हणलं, म्हणल्या तोड. आता ऊस तोडला पण मोळ्या व्हायच्या. आता वरी ते शिडी लावली, लावला की त्या शिडीला पाय थांबती का शिडीला ही केला गेले.
5.
चला ते मऊ नसते का दांडे, त्याच्यावर पाय दिले, पाय निष्ठ आले निष्ठ आले, चरचरा भेले. तर भाऊला अर्ध्या तर दिलं खाली टाकून. त्या भाऊला म्हणलं भाऊ मला वरी चढताच येत नाही की माहितीच नाही म्हणलं कधी. मग पुन्हा बायाचं बघितलं, बाया कशा चढतात, कुठं पाय देतात. मग ती फळ्या नसतात का आडव्या लावलेल्या, मग बाया त्याच्यावर पाय देऊन चढतात. पुन्हा बघितलं, भेद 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 मला आली बिष्टी. मग पुन्हा तेवढ्या मोळ्या, मग मोळ्या ही केल्या.
मम्मी त्यांनी व्हिडिओ लावली हो.
तिकडून बेणं आणलं इथं आणि नायगावमध्ये बेणं आणून पुन्हा भाराभर सरपण. तुम्हाला सरपणाला या म्हणलं होतं, तुम्ही किती लाडाला यायला हो, तुम्हाला काहीच काम नग वाटायला. हा एक तर माझ्या मानानं मला डोक्यावर वजं घ्यायला नाही सांगितलं डॉक्टरनं. एक तर गॅस संपलाय, पुन्हा चुलीला अजून सरपण नाही, एक लाकूड नाही चुलीला. टायमाला सगळंच गेलं या, सगळ्याच गोष्टीचा जिकडं तिकडं नाश होऊन बसला या टायमाला.
आता गाडी घेऊन येतो की
नाही तर मरणाचं होतं, नाही तर आता काहीच नाही. सरपण नाही व्हायलं, गॅस संपलाय व्हायला, आज पुन्हा नंतर त्याला चुलीवर करायचं, कसं करायचं माणसाला, पैसे नाहीत व्हायलेच.
10 10 बाय आई म्हणते की ग.
हो लावली की लिपस्टिक. आता सरपणाला तिथे लाकडं काढून ठेवलेत, काल आणलं चुलीपुरतं म्हणून आज चुलीवर स्वयंपाक व्हायला, नाही तर आज काय करायचं होतं.
भाऊ इकडे बघा.
गॅसला बी पैसे नाही तुमच्याकडे, सगळ्याच गोष्टीचं ही झालं.
अरे बघा, अरे बघा बघा, अरे बघा बघा बघा, अरे बघा सगळं.
हे दूध आणलं फ्रीज मधलं, जायचंय कामाला आता पटकन, 8 वाजता बाहेर निघत होत.
कामाना आली पाणी घेऊन.
ते बघा ना पाणी लाकडं इकडं नाही तर तिकडून आणतात पाणी तापून त्यांच्या पुरतं.
मग काय करू आता?
हा काय करतात, गॅसला पैसे द्या मला.
तुमच्या जीवावर बसू का? तुमच्या जीवावर बसू?
मग आता काय करावं आता, आमच्या जीवावर बसायला आम्हाला तर कसं तर करावं लागेल की आता. सरपंच नको काल मरणाचा भार आला, माझी मानपाट भरून आली, मला डोक्यावर एक तर वजा आणायचं नाही, नरड दुखतोय, पुन्हा डोक्यावर वजा आणलं की.
तर आम्ही ताप द्यायला का तुला सांग.
बघा ना अरे बघा
आमच्या आम्ही तिकडं तापून आणलंय पाणी,
हो म्हणूनच म्हणलं की इकडं सरपंच संपलंय म्हणून पाणी
नाना
का तिकडं बंद पडलंय.
आणायला तिकडून तापून 2-3 दिवसात हिटर बंद पडलंय म्हणून.
दिले दुधाला मग आणलंय की इथं.
आणलं की दूध नाना.